हॅलो, नमस्कार मंडळी, मी Swati तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर परत एकदा खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील. मीही खूप मजेत आहे. आणि चला आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. हा दिवस जो आहे ना तो म्हणजे मी पुण्याहून आले होते त्यानंतरचा सेकंड डे आहे. तर त्या दिवशी म्हणजे घरी आलं की असं होतं की आपल्या घरी आल्यावर कधी पण भारीच वाटतं, कसं पण म्हणा, किती दिवसात नाही येऊ द्यात, पण आठ दिवसानंतर घरी येऊ द्या नाही तर चार दिवसानंतर घरी येऊ द्या, घरी आलं की हा पसारा हा दिसतोच. आणि आमचं तर असं झालं आहे की इकडचा पसारा आवरायचा, परत तिकडच्या घरी जायचं, तिथं सुट्टीला गेलं पहिलं तिकडचा पसारा आवरायचा, आणि ह्या सगळं आयुष्य ह्या पसारा आवरण्यातच चाललं आहे असं तर वाटायला लागलं मला. कारण इकडं आलं की इकडं सगळं घाण धूळ झालेली असते. भले आपण आठ दिवस जाऊ जाऊ देत किंवा चार दिवस जाऊ देत, घरात नेहमी धूळ झालेली असते बघा, पसारा झालेलाच असतो, सगळे दारं खिडक्या बंद असतात, मला कळतच नाही धूळ येते कुठून. सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम असणार आहे. महिलांना तर एवढा कंटाळा येत असेल ना सगळ्या लेडीजना की प्रत्येक वेळेस कुठं बाहेर गेलं की येऊन जो पसारा आवरावा लागतो ते सगळ्यात पहिला नको वाटतं. आणि आमचं तर असं आहे, पुण्याला आलं की पुण्याचा पसारा आवरायचा, आणि आता परत आता दिवाळीला मे बी जर ठरलं गावाला जायचं, सुट्ट्यांच्यावर बेसिसवर आहे जायचं की नाही, पण सुट्ट्यांच्या ह्यानी जर गावाला जायचं जर ठरलं तर परत तिथं गेल्यावर तिथले सगळे साफसफाई करावं लागेल, सगळं क्लिनिंग, परत सामान भरायचं आणि परत सगळं चालू करायचं. म्हणजे प्रत्येक दिवशी नवीन संसार थाटल्यासारखं आमचंच काम चालू आहे. पण काय करणार, हा स्ट्रगल आहे म्हणून तर सगळं चाललं आहे म्हणण्याचं ठीक. आणि आपण स्ट्रगल केल्याशिवाय तर आपल्याला कुठलीच चांगली गोष्ट बघायला भेटत नसते, एवढं खरं आहे. आणि दुसऱ्याच्या आयत्या गोष्टींवर जगण्यापेक्षा मला वाटतं कधी पण आपला स्वतःचा स्ट्रगल असलेला कधी पण बेस्ट. कारण उद्या उठून कुणीच आपल्याला म्हणायला नको की आम्ही तुम्हाला दिलं किंवा आम्ही तो होतो म्हणून तुमचं झालं, हे ऐकून घेण्यापेक्षा एखादी गोष्ट आपल्याकडे नसलेली बरी किंवा एखादी गोष्ट आपल्याला कमी पडलेली बरी किंवा कष्ट करावे लागले तरी चालेल, वाट बघावी लागले तर चालेल, पण तेवढी मनाची तयारी ठेवायची, जिद्द ठेवायची, जेणेकरून काय होतं कुणाला उद्या म्हणावं लागत नाही. आपल्याकडे एखादी गोष्ट कमी असली ना तर ती सुखाने जगायला शिकायचं. की उद्या उठून कुणाचा जर एखादा शब्द ऐकला तर तो पचवणं खूप अवघड असतं, त्याच्यापेक्षा हे कधी पण बेटर. तर माझं सांगायचा मेन उद्देश काय होता, कारण काय होतं ना, लोकं बोलणारे मागून खूप बोलतात, तोंडावर बोलायची तर कुणाची हिंमत नसते, बरोबर का? मागून बोलणारे बोलत असतात, त्यांचं बोलण्याचं काम आहे, आपलं ऐकायचं आणि सोडून द्यायचं. जोपर्यंत आपल्याला समोरून कोणी बोलायला येत नाही तोपर्यंत आपण रिप्लाय देणं महत्त्वाचं समजायचं नाही. हे माझं मेन मोटिव्ह आहे. म्हणजे मी ह्या गोष्टी पाळते म्हणजे पाळते. मी समोरून कुणाला म्हणायला काही जातच नाही, पण जर कोण समोरून आलं तर त्याला याच्या अगोदर मी काहीच बोलत नव्हते, सोडून द्यायचे, पण आता मी सोडून देणार नाही असं ठरवलं आहे. जे पण काय कोण बोलेल त्याला प्रत्युत्तर हे द्यायचं म्हणजे द्यायचं. जे पण आपलं बरोबर असेल तर बरोबर हे सांगता पण आलं पाहिजे तेवढ्याच हिमतीने, ते पण महत्त्वाचं आहे. आता झालं होतं काय माहिती आहे का, की आम्ही इथं घरी आल्यानंतर माझं तिथं मंदिर नव्हतं, आम्ही येताना घेऊन आलो. देवारा आणायचंच म्हणजे देवारा आणलेला आणि देव सगळे गावाला विसरलेले. मग आता जेव्हा आम्ही जाऊन आलो गणपतीच्या वेळेस त्यावेळेला सगळे देव घेऊन आले आणि मग म्हटलं देवाऱ्याची या कोपऱ्यात मला छान जागा करायची होती, म्हणून मग मी हे रॅक इकडं सरकवून घेतलं. आणि रॅक सरकवताना सगळ्यात खराब काम म्हणजे काय झालं माहिती आहे, माझा मिठाचा पूर्ण डब्बा सांडला. मेन म्हणजे ते डब्बा पण फुटला आणि मीठ पण सगळं खराब झालं आणि काय ते नवीनच काम चालू झालं. आता म्हटलं जाऊ दे, ते सगळं पुसून घेतलं व्यवस्थित. काय कुठली एक गोष्ट करायला गेलं की त्याच्यामागे नुकसान तर धा ठरलेलंच असतं. काय झालं माहिती आहे का, मला तर एक गोष्ट कळतच नाही आहे. मी आता मेन म्हणजे मी तुम्हाला बोलते उद्देशून, मी जे माझे व्हिडिओ बघणारे माझे जे फॉलोअर्स आहेत किंवा माझे जे मैत्रिणी आहेत, जे पण माझे लोक जवळची माणसं जी जमलेली आहेत, माझी यूट्यूब फॅमिली जी पण झालेली आहे, त्या सगळ्यांना मला म्हणायचं आहे की मी एवढे व्हिडिओ पोस्ट करते, हे करते, तर तुम्ही ते व्हिडिओ बघतात आणि त्याला लाईक करत नाही किंवा कमेंट करत नाही, असं का करता बरं? म्हणजे एखादी गोष्ट मी एवढी मनापासून, एखादा व्यक्ती एखादा एखादी गोष्ट एवढी मनापासून करतो तर त्याला कसं त्याला जरा हे आलं पाहिजे ना की बळ आलं पाहिजे की बाबा त्याला वाटलं पाहिजे की हां आपण परत परत करूयात. आणि त्याच्यामुळं माझ्या व्हिडिओमध्ये डिसकंटिन्युटी येते आणि मला ते नाही करायचं आहे. पण मला वाटतं की तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप कमी पडतो आहे आणि मला वाटतं तुम्ही सपोर्ट द्यायला पाहिजे. आणि कुठली क कमेंट करून सांगा की तुम्हाला काय माझ्या गोष्टीत बघायला आवडत नाही, ते पण मला कमेंट केलं तरी चालेल. मी असं म्हणणार नाही की तुम्ही माझ्यासाठी वाईट कमेंट केली आहे मग मी आता काय क उत्तरच देणार नाही किंवा काय. जे पण तुमची कमेंट असेल, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाही तर आवडत नाहीत म्हणून कमेंट करा, पण बिनधास्त कमेंट करा, शेअर करा, जर वाटलं आवडलं तर लाईक पण करा. आणि कसं वाटतात माझे व्हिडिओ किंवा काही व्हिडिओमध्ये काहीच नसतं बघण्यासारखं, मी अजून वेगळं काय दाखवायला पाहिजे, असे तुमचे काही एक्सपेक्टेशन असतील तर तेही मला कमेंटमध्ये सांगितले तर बरं होईल. आता मी किती वेळा तुम्हाला रिक्वेस्ट केलेली आहे, पण आता परत एकदा रिक्वेस्ट करते, बघूयात आता यावेळेस मला कोण रिप्लाय देते. मला खूप आवडेल जर कोणी रिप्लाय दिला तर यासाठी. आणि मस्त बघा, देवांची देवपूजा केल्याशिवाय घराला घरपण येत नाही आहे म्हणतात ना, तेवढं खरं आहे. इतकी छान देवांची देवपूजा झाली ना. आणि मेन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, आम्ही जेव्हा गावाला गेलो होतो त्यावेळेला आमचे जे ग म्हणजे कुंड्या मी आणलेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे मी गावावरून येताना, तर त्या कुंड्यांना फुलं, कुंड्यामध्ये जे कुंदाचं जे झाड घेतलं होतं ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एका शेअर केलं होतं. त्याला एवढी सुंदर फुलं लागली होती ना, भरगच्च भरलेलं फुलं, काही काही पडून गेलेली, गळून गेलेली, एवढी फुलं. आणि हे सगळा देवारा जो माझा सजलेला आहे तो माझ्या घरच्या फुलांनी सजलेला आहे, त्याच्यामुळे मला एवढं मस्त वाटतंय ना, एकदम छान वाटतंय. कारण मला हा दिवस बघायचा होता की मला माझ्या घरच्या फुलांनी माझा देवारा सजलेला होता. म्हणजे अगदी म्हणतात ना, एखादं आपलं ड्रीम असतं, छोटे छोटे ड्रीम्स असतात, तर त्यातलं माझं एक स्वप्न होतं की माझ्या घर घरातल्या कुंडीतल्या फुलांनी माझा देवारा सजवावा. आणि ती गोष्ट आज झाली. त्याच्यामुळे आल्यानंतर ती फुलं बघितलं तर मी एवढं भारी वाटलं ना मला, तो तरी तो व्हिडिओ करायचा राहिला तुम्हाला दाखवायचा. आणि आता ते पूर्ण संपलेलं आहे त्याचा भर, नेक्स्ट टाईमला भरेल मी तेव्हा तुम्हाला नक्की दाखवणार आहे.
काय
ते म्हणते तुला किती दिवस झाले सेट टॉप बॉक्स सांगते, तो मागवायचा झालाय. हा आला मी लगेच दुसऱ्या दिवशी आणलं का? पंधरा दिवस झाला सेट टॉप बॉक्स साठी चाललंय तरी झालं नाही मला.
आता मनस्वीचं पण तेच चालू होणार आहे सारखं, मला पण पाहिजे. दोघांचे आता ह्याच्यावरनं भांडणं ते झाले, आता ते दोन गाड्या गेल्या.
ते आता गाड्या आता पडून राहणार, लय एवढा नाही वापरणार तो, पण हे खेळायला छान आहे अहो हे.
मनस्वीला आधी एक्साइटमेंट आहे, कारण की मनस्वी काल त्याच्यासाठी खूप रडले ना. हा
हे बघ.
हा कलर पण छान आलाय त्याचा.
कुणाला पाहिजे? मला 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 आणले मी, मला घेतली बाळा. तुला कशाला घेईन मी? माझ्यासाठी घेतली.
हा हा तरी प्राइसच्या मानाने खरंच खूप छान आले.
ठीक आहे, आता ह्या- जरा वरती यायला पाहिजे फक्त, जरा होते का बघूया. थांबा थांबा, परत आपल्याला थांब पडेल. चला चला, ओके चालू, पहिला गेम चालू. आपण मागे नाहीच बाळा, जरा हाईट लागणार आहे म्हणतो मी, हाय ना? हे थोड्या दिवसांनी परत होणार नाही का, असू दे.
पण नाही, त्याच्यात लिहिलंय ना, लॉक आहे ना, वर एक दोन तीन दिलं ना, पुढे पुढे
हा अजून वरती येईल ना.
येईल.
मुलांचा गोंधळ काही संपलाच नाही. शेवटी मी ती गाडी फोल्ड केली सायकल ती आणि वरती ठेवून टाकली, कारण काहीच कोणच काही व्यवस्थित समजून घेईना, कारण ती लहानच आहे शेवटी, ती काय समजून घेणार. म्हणून मग वरती ठेवली, म्हटलं निवांत परत काढता येईल. आणि नंतर दुसरं एक पार्सल आलं होतं, जे मी Firstcry मागवलं होतं आणि ते ते होते म्हणजे व्हेजिटेबल्स वगैरे होते, जे पण म्हणजे ते बसवायचं होतं याच्यासाठी की मुलांना ते व्हेजिटेबल्स समजावे किंवा शेप समजावे याच्यासाठी म्हणून ते होतं. मग ते पण ऑर्डर केलं होतं आणि ते पण शरूला खूप आवडलं. असं अधूनमधून तो घेऊन बसतो आणि खेळतो. मेन म्हणजे त्याला आता कळालं की हे हा शेप कुठे बसणार आहे किंवा हे काय आहे. व्हेजिटेबल्सची नावं विचारल्यानंतर तो त्याला ओळखायला येतात की हे काय ब्रिंजल कुठला आहे म्हटल्यावर तो दाखवतो बरोबर. त्याच्यामुळे ही एक त्याच्यामध्ये प्रगती झाली आहे. त्यामुळे हे पण खूप युजफुल आहे असं मला वाटतं. पाहिजे तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे.
पॅकिंगच आहे ते.
हां काय
काय मागवलंस तू?
ते व्हेजिटेबल्स वगैरे त्याला माहिती पडावी यासाठी. हां, ते त्यात लावायचं, कुठला कुठला शेप आहे ना त्या शेपमध्ये बरोबर लावायचा.
समजलं का?
झालं झालं झालं, असंच आहे, एवढंच आहे. हां, ते बरोबर लावायचं. तर ब्रिंजल कुठं आहे, टोमॅटो कुठं आहे बघायचं आणि ते लावायचं. झालं झालं. आणखीन एक तुमच्याबरोबर शेअर करायचं ते म्हणजे हा Nightsuit जो की मी meeshoवरून ऑर्डर केला होता आणि एवढा सुंदर Nightsuit आला आहे, तुम्हाला काय सांगणार. तुम्ही तर बघताच आहात की त्याची कॉलर खूप युनिक आहे आणि त्याच्यामुळे लुक एवढा युनिक येतो ना, खूप लुक त्याच्यामध्ये चेंज येतो आहे. आणि जे हाताच्या बाही आहेत त्याला खालून थोडीशी एक नाजूक अशी लेस दिलेली आहे, कॉलरला पण लेस दिलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचा लुक खूप सुंदर उठून दिसतोय. आणि कपडा क्वालिटी म्हणाल तर ए वन कपडा क्वालिटी आहे, एकदम सॉफ्ट आणि खूप सुंदर आहे. जर तुम्हाला हवा असेल तर नक्की तुम्ही परचेस करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक ॲड करत आहे, तर नक्की तिथे जाऊन परचेस करा. ऑलरेडी सेल लागलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला नक्कीच चांगल्या प्राईजमध्ये भेटेल. मा मी घेतला त्याच्यापेक्षा पण. तर तुम्हाला कसा वाटला हा मला क कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर काय केल्या राहवतच नव्हता, कारण एवढा सुंदर लुक जो आला होता ना, आणि मी यांना पण दाखवला तर त्यांना पण खूप जास्त आवडला. अजूनपर्यंत मी Nightsuit कधीच खरेदी केला नव्हता, आज पहिल्यांदा जो मला आवडला म्हणून मी घेतला. म्हटलं जस्ट बघूयात कसा येतो, पण खूपच छान आला होता. तर तुम्ही पण नक्की खरेदी करा असं मी तुम्हाला सांगेन आणि तुम्हाला नक्की आवडेल पण तो. त्यानंतर संध्याकाळी जे घरामध्ये घड्याळ नव्हतं, मग ते बसवण्यासाठी आमचा प्रयत्न चाललेला सगळा, पण काय केला होलच बसत नव्हतं, कसं तरी होल पडलं आणि त्याच्यानंतर आमचं घड्याळ लागलं. ह्याच्यासाठी एवढी सर्कस करावी लागते आम्हाला, कारण तिथे जवळ आसपास कुठलंच स्विच वगैरे नाही आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथे सेंड करूया, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.